आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
उत्तम मोहिते दुहेरी हत्याकांडातील आरोपींची पोलिसांनी काढली धिंड. गारपीर चौक सिव्हिल हॉस्पिटल परिसरातील आरोपीच्या घरातील हत्येसाठी वापरलेल्या वस्तू जप्त करण्यासाठी घर झडती करण्यासाठी पोलीस पोहोचले आरोपीच्या घरी. आरोपींना पाहण्यासाठी नागरिकांची एकच गर्दी. दलित महासंघाचे नेते उत्तम मोहिते यांचा 3 दिवसापूर्वी सांगलीत त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानंतर घरात घुसून गुप्ती व इतर धारदार शस्त्राने वार करून हत्या केली होती. त्यावेळी प्रमुख हल्लेखोर शाहरुख शेख याला जमावाने पकडून बेदम मारहाण केल्याने त्याचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. या दुहेरी हत्याकांडात एकूण 8 आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातील आरोपी गणेश मोरे, अजय घाडगे, योगेश शिंदे, सतीश लोखंडे यांना सांगलीत वडर कॉलनी, इंदिरानगर, गारपीर परिसरातून फिरवत फिरवत पोलिसांनी त्यांना त्यांच्या घरी आणले व गुन्ह्यात वापरलेल्या काही वस्तू हस्तगत करण्यासाठी त्यांच्या घरांची झडती शासकीय पंचांच्या समक्ष घेण्यात आली. त्यावेळी पोलिसांकडून आरोपीची ते राहत असलेल्या परिसरातून धिंड काढण्यात आली. उत्तम मोहिते यांच्या खुनातील आरोपींना पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांची चांगलीच गर्दी दिसून आली. उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी शासकीय पंचांच्या उपस्थितीत ही कारवाई पार पाडली. झाडाझडती दरम्यान परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. संशयित आरोपींना पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दीही झाली होती. तपासाला वेग देण्यासाठी आवश्यक पुरावे शोधण्याचे प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहेत.
हां, घरझडती हां.
हां सर.
सांगली शहर पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 592/25, 103(1), 109(1) व इतर या गुन्ह्यातील आरोपी नामे गणेश मोरे, योगेश उर्फ अभिजित शिंदे, सतीश लोखंडे यांची आज तपासी अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली घरझडती पंचनामा करण्यात आला व गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. धन्यवाद.